गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
Maharashtra त MIMला मानणारा मोठा वर्ग आहे, आमची महाविकास आघाडीबरोबर येण्याची इच्छा आहे, असं माजी खासदार Imtiyaz Jalil यांनी म्हटलंय. तसंच त्यांनी उद्धव ठाकरेंबाबत महत्त्वाचं विधान केलंय. तसंही मी त्यांना म्हणजेच महाविकास आघाडीला सांगू इच्छितो की मला उद्या बोलवा, मी उद्या मुंबईला यायला तयार आहे, असंही Imtiyaz Jalil म्हणाले. तसंच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आता विचारधारा राहिलेली नाही, ते नवे सेक्युलरवादी आहेत, असंही त्यांनी म्हटलंय. राजकारणात आता विचारधारा राहिली नाही, आता कुठलीही गॅरंटी देता येत नाही. ही निवडणूक झाल्यावर शरद पवार महाविकास आघाडीबरोबर राहतील का किंवा अजित पवार महायुतीबरोबर राहतील का, हे महाविकास आघाडीबरोबरही येऊ शकतात. एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री पद मिळालेलं नाही तर ते कायम काय भूमिका घेतील, असं सगळे प्रश्न आहेत. आता तीन पक्षांच्या आघाडी आहेत, पण तिघांकडे खंजीर तयार आहे. निवडणूक होऊ द्या, ते एकमेकांच्या पाठीत खुपसण्यासाठी वाट बघणार नाहीत, असं मत Imtiyaz Jalil यांनी व्यक्त केलंय. उद्धव ठाकरेंकडे आता कुठलीही आयडिओलॉजी राहिली आहे का? ज्यांचा जन्म काँग्रेसला विरोध करण्यासाठी झाला, बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष उभा केला मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यासाठी, त्याआधी दक्षिण भारतीयांना टार्गेट करण्यासाठी केला होता. तसंच काँग्रेसच्या विरोधात त्यांनी Shivsena उभी केली, मुस्लिमांच्या विरोधात Shivsena होती. आता तर मुस्लिम समाजही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मदत करतो आहे, कारण तुम्ही विचारधारा सोडली. नव्या विचारधारेप्रमाणे तुम्हाला मतं चालतात, पण मग Imtiyaz Jalil का चालत नाही, असा सवाल जलील यांनी विचारला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.